नमस्कार, मी गुरुनाथ तुमचं स्वागत करतो सेव्हन स्टारच्या विशेष कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे ऑन the spot. Seven स्टारच्या on the स्पॉटमध्ये आत्ता आपण आलेलो आहोत satara उपप्रादेशिक परिवहन कार्यालय या ठिकाणी. नंबर प्लेटच्या अनुषंगानं एक विधायक संकल्प सुरू करण्यात आलेला आहे, त्याचं राजपत्रित देखील झालेला आहे. नेमका तो काय आहे या संदर्भात आता या संदर्भात आता आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊयात. प्रथमतः आपल्या कार्यक्रमामध्ये सरांचं आपण स्वागत करूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय नेमका हा जो शासनाचा जो जी आर आहे तर तो नेमका काय आहे?
केंद्र शासनाने राजपत्रामध्ये दोन दोन राजपत्र प्र प्रसिद्ध केलेले आहेत, एक चार बारा अठरा आणि सहा बारा अठराला, आणि त्यामध्ये H S R P high security registration plate अशा प्रकारच्या नंबर प्लेट वाहनांना बसवण्यासाठी नियम तयार केलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी आता सुरू होणार आहे. अंमलबजावणीचं पहिलं स्वरूप असं आहे की एक एप्रिल एकोणीस पासून उत्पादन होणार आहे, मॅन्युफॅक्चर केले जाणारी जी वाहनं आहेत त्या वाहनांना अशा प्रकारच्या हाय सिक्युरिटी ragistraion प्लेट बसवण्याचं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ह्या नंबर प्लेट या वाहन उत्पादक मॅन्युफॅक्चरर किंवा डीलर मार्फत दिल्या जातील. म्हणजे थोडक्यात उत्पादकाकडून एखादी एजन्सी अपॉइंट केली जाईल आणि ती प्रत्येक डीलरला डीलरच्याकडे त्यांचं आउटलेट असणार आणि त्या डीलरच्या ठिकाणी गाडी रजिस्टर झाल्यानंतर ती प्लेट बसवून दिली जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे ही ज्या नावामध्ये जे अभिप्रेत आहे हाय सिक्युरिटी, याचाच अर्थ की ती नंबर प्लेट इझिली रिमूव्ह करता येणार नाही, सहज काढता येणार नाही. त्याच्यामुळे एखाद्या गुन्ह्यामध्ये वाहन वापरणे आणि किंवा गुन्ह्यामध्ये वाह वाहन वापर करण्यासाठी प्लेट काढून दुसरी प्लेट लावणे किंवा प्लेटच काढून टाकणे, ह्या जे काही पूर्वी प्रकार चालत होते ते सगळे टाळण्यासाठी शासनाने हा कायदा तयार केलेला आहे. ही प्रोव्हिजन तशी बऱ्याच वर्षापूर्वीची होती, पण याच्यामध्ये बऱ्याच न्यायालयीन प्रक्रियांमधून शासनाला जायला लागलं. म्हणजे हायकोर्टांमध्ये वेगवेगळ्या याच्यामध्ये पिटिशन्स दाखल झाल्या, सुप्रीम कोर्टापर्यंत हे मॅटर गेलं आणि सुप्रीम कोर्टाने याला आता मान्यता दिली किंवा त्याच्यामध्ये आदेश जारी केले आहेत. त्याच्यामुळे शासनाने हे नोटिफिकेशन्स किंवा नियम तयार केले आहेत आणि त्याची अंमलबजावणी आता आपण करणार आहोत.
प्रामुख्याने सर, हा जो आता कायदा लागू झालेला आहे तर त्याची अंमलबजावणी करत असताना नागरिकांना नेमकं तुम्ही काय आव्हान करणार आहात?
ही नंबर प्लेट जी आहे, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एक एप्रिल एकोणीस पासून जी वाहनं तयार होणार आहेत त्या वाहनांना आत्ता हे अशा प्रकारच्या नंबर प्लेट बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आमच्याकडे सूचना अशा आहेत की एक एप्रिल पासून ज्या गाड्या तयार होतील, जनरली ही वाहनं उत्पादन झाल्यानंतर मार्केटमध्ये डीलरपर्यंत यायला एक ते दोन महिने लागू शकतात. म्हणजे आत्ता लगेच आज माझ्याकडे एक एप्रिलला तयार झालेली वाहन अजून तरी आलेलं नाही आहे, पण भविष्यात एक दोन महिन्यामध्ये अशी वाहनं येतील आणि त्यावेळेला आम्हाला याची अंमलबजावणी करणं बंधनकारक राहील.
त्याच्यामुळे लोकांनी आत्ताच त्याची काही वेगळी भीती घेऊ नये किंवा असं लगेच बुवा आम्हाला नंबर प्लेट बदलायला लागतंय की काय. जुन्या वाहनांनाही हे नंतर भविष्यामध्ये लागू होईल, पण आज तरतूद मात्र अशी आहे की एक एप्रिलला उत्पादित होणाऱ्या वाहनं जे आहेत एक एप्रिलपासून त्यांच्यासाठी हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे.
सर, त्यासाठी तुम्ही जी आता तुम्ही सांगितलं की नव्याने उत्पादित होणाऱ्या वाहनांसाठी खऱ्या अर्थानं तुम्ही त्या नंबर प्लेट्स बसवण्यात येणार आहेत, त्या इनबिल्ट असणार आहेत. मात्र जे आता जुने आहेत मग त्यांच्यासाठी नंबर प्लेट बदलण्याचा काही कालावधी तुमचा असणार आहे का, किंवा त्या संदर्भात काही तुम्ही सांगू शकाल?
नाही, अद्याप त्याच्याबद्दलच्या सूचना तशा प्राप्त झालेल्या नाही आहेत.
प्रामुख्याने सर, आता जे व्यावसायिक आहेत की ज्या व्यावसायिकांचं प्रामुख्यानं नंबर प्लेटवरती त्यांचा उदरनिर्वाह चालतो, तर त्या लोकांना असं वाटतं की आमचा आता हा व्यवसाय आमच्याकडून आता जाणार आहे. खऱ्या अर्थानं बऱ्याच वेळेला विकासात्मक बदल होत असताना निश्चित त्यामध्ये काही ना काही बदल करावे लागत असतात व्यवसायामध्ये. एक संगणक आल्यानंतर लेखापिढी करण्याचं काम निश्चित स्वरूपानं बदलत गेलं, त्या पद्धतीनं नवीन तंत्रज्ञान आपण स्वीकारतोय, मात्र त्यामध्ये जो बदल होत आहे तर त्याला सामोरं जात असताना एक प्रशासकीय अधिकारी म्हणून तुम्ही काय सांगाल?
आजच satara जिल्ह्यातले जे नंबर प्लेट बनवणारे आहेत, सध्या नंबर प्लेट्स ज्या आहेत आपल्या वाहनांवरती ते बनवणारे म्हणजे रेडियमच्या वगैरे किंवा ज्या पेंट करून लावल्या जातात त्यांच्या संघटनेचे प्रतिनिधी शिष्टमंडळ एक माझ्याकडे आलं होतं. एक जवळजवळ शंभर एक लोक आज आले होते आणि जिल्ह्यामध्ये जवळजवळ दोन हजार असे नंबर प्लेट बनवणारे आहेत असं त्यांच्याकडून माहिती कळली. त्यांची त्यांचं निवेदन आज मला त्यांनी दिलेलं आहे. निवेदनामध्ये बेसिकली त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला ह्या कायद्याला आमचा विरोध नाही आहे की जी तरतूद शासनाने केली आहे ती योग्यच आहे किंवा ती वाहनधारकांच्या किंवा वाहनाच्या सुरक्षिततेसाठी आहे, गुन्हे घडू नयेत यासाठी आहे, परंतु आमच्या पोटावरती याच्यावरती पाय येण्याची शक्यता आहे, आमचा उदरनिर्वाह थांबण्याची शक्यता आहे. तर जी नवीन नंबर प्लेट किंवा नवीन ही हाय सिक्युरिटी ragistraion प्लेट आहे याच्यामध्ये आम्हाला सहभागी शासनाने करून घ्यावं किंवा तो व्यवसाय आमच्यापर्यंत येऊ द्यावा अशी त्यांची मागणी आहे. तर ते निवेदन आज मला प्राप्त झाले, ते मी आता शासनाकडे सादर करणार आहे.
निश्चित, कारण की हे साताऱ्यातलाच विषय नाही, असे संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर भारतभर अशी लोक आहेत, तर निश्चित शासन त्याबद्दल विचार करेल असं वाटतं. सर, प्रामुख्यानं नंबर प्लेटच्या अनुषंगानं गुन्हेगारी करत असताना नंबर प्लेटची भूमिका खरं महत्त्वाची असते आणि बऱ्याच वेळेला चुकीच्या नंबर प्लेट वापरणं किंवा काय आणि क्राईम करत असताना तर यावरती चाप बसणार आहे असं एकंदरीत वाटतं. तुम्ही काय सांगाल त्यावर?
नक्कीच, म्हणजे आज आता सध्या ज्या एक्झिस्टिंग नंबर प्लेट आहेत त्या एकतर चुकीच्या पद्धतीने लिहिणे, जे आपण जे दादा नाना वगैरे अशा प्रकारे लिहिलं जातं, काहीतरी त्याच्यातून वेगळं अक्षर तयार करणे किंवा फॉन्ट साईज नियमाप्रमाणे नसणे, ह्या सगळ्यामुळं जे गुन्हे आमच्या निदर्शनास येतात त्याच्यावरती आम्ही कारवाई करतच असतो. शासनाच्या राज्य शासनाच्या हे लक्षात आलं होतं आणि सेक्शन दोनशे खाली राज्य शासन नोटिफिकेशन काढून दंड किती ठेवायचा हे निश्चित करत असतं. पूर्वी या नंबर प्लेटबद्दलच्या गुन्ह्यांना दंड फक्त दोनशे रुपये होता. आता हे ज्यावेळेला त्याचं प्रमाण खूप वाढलंय किंवा या नंबर प्लेट्स व्यवस्थित नसतात असं निदर्शनास आल्यानंतर शासनाने तो दंड वाढवला आणि तो एक हजार रुपये आता केलेला आहे. तर हे सगळं या नवीन एच एस आर पीमधून नक्कीच टाळलं जाईल. म्हणजे एकतर नंबर प्लेट नियमाप्रमाणे असतील हा पहिला मुद्दा, दुसरं नंबर प्लेट बदलून गा वाहन गुन्ह्यामध्ये वापरणे किंवा गुन्हा करून पळून जाणे, मग ते लवकर ट्रेस आउट न होणे किंवा चो वाहन चोरीला नेणे, त्याची नंबर प्लेट काढून घेणे, या सगळ्या गोष्टींवरती या एच एस आर पीमधून नक्कीच आळा बसेल.
सर, आता हे एच एस आर पीची नंबर प्लेट बसवली जाणार आहे, तर त्यामध्ये नेमके फीचर्स कोणते कोणते असणार आहेत?
ही मेटल प्लेट आहे, त्याचं रिवेटिंग वेगळ्या प्रकारचं आहे, म्हणजे ती इझिली काढता येणार नाही, ही पहिली गोष्ट आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण कदाचित काही पूर्वी अशा लोकांनी उगीचच काही विशेषतः दिल्लीकडच्या ह्याच्यामध्ये I N D लिहायची एक पद्धत होती, तर ते इंडिया त्याच्यावरती आता इन्कॉर्पोरेट केलं आहे. इंडिया हा शब्द त्याच्यामध्ये असणार आहे. एक हो त्याच्यामध्ये होलोग्राम टाईप एक स्टिकर असणार आहे, त्याच्यावरून स्कॅन करून त्या गाडीचा डेटासुद्धा आपल्याला पाहता येऊ शकेल. कारच्या बाबतीमध्ये एक ॲडिशनल तिसरी नंबर प्लेट, म्हणजे गाडीचं जे विंडस्किल्ड विंडशील्ड असतं, समोरची काच असते, त्या काच काचेवरती एक स्टिकरची पण तरतूद त्यांनी केली आहे, त्याच्यामध्ये त्या वाहनाचे डिटेल सगळे असू शकतील. म्हणजे सिक्युरिटी फीचर्स जास्त असलेल्या अशा या नंबर प्लेट आहेत.
सर, बहुतांश वेळा आपण पाहतो की वाहनांमध्ये ट्रॅक्टर्स सारखी वाहनं आहेत की जिथं नंबर प्लेटचा आपल्याला प्राधान्यानं अभाव पाहायला मिळतो, तर त्याला काय त्याला देखील ही सिस्टीम असणार आहे का?
येस, ही ही तरतूद आहे ही सगळ्याच वाहनांसाठी आहे, म्हणजे टू व्हीलरपासून ट्रकपर्यंत सगळ्याच, म्हणजे ट्रॅक्टर्स आपण जे म्हणतोय हे सगळ्याच वाहनांना हे कव्हर करणार आहे.
ही नवीन प्रणाली बसवण्यात येणार आहे ती शासनाच्या नियमानुसार एक एप्रिलपासून सुरू होणार आहे. मात्र यामध्ये काही जुनी वाहनं असतील तर त्या जुन्या वाहनांसाठी आपल्याकडून काही तसं कालावधी असणार आहे का, किंवा कारण की त्याच्यावरती पुन्हा कारवाई होऊ शकते असा लोकांमध्ये संभ्रम होऊ शकतो, तर त्या अनुषंगाने काय सांगाल?
सध्या तरी एक एप्रिल एकोणीस पासून जी वाहनं उत्पादित केली जातील त्या वाहनांच्या बद्दलच ही तरतूद आहे आणि एक एप्रिलपासून उत्पादित होणाऱ्या वाहनांच्या बद्दल आम्ही हे तपासणार आहोत. एक ॲडिशनल फीचर सांगायचं राहून गेलं की त्या नंबर प्लेट बसवल्यानंतर त्याला एक pin number, permanent identification number येईल, तो आम्हाला त्या वाहन फोर आमची जी सिस्टीम आहे त्याच्यामध्ये त्याची नोंद घ्यायचं पण एक फीचर त्याच्यामध्ये आहे.
हे नवीन उत्पादन होणाऱ्या वाहनांसाठी सध्या तरतूद करण्यात आली आहे. जुन्या वाहनांना सुद्धा हे लागू होणार आहे, पण ते भविष्यामध्ये, त्याच्याबद्दल अजून नक्की डेडलाईन किंवा अशी काही शासनाकडून देण्यात आलेली नाही.
म्हणजे सर, एक नंबर प्लेट खऱ्या अर्थानं त्या व्यक्तीचं लायसन असल्यासारखीच संपूर्णतः माहिती आहे, म्हणजे अशा पद्धतीनंच ते यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली आहे.
होय होय सिक्युरिटी हा हा महत्त्वाचाच मुद्दा आहे की नंबर प्लेट ही त्या वाहनाशी निगडीत आहे, लिंक्ड आहे आणि त्याचं कुठेही डिलिंक व्हायला नको, ही महत्त्वाची भूमिका त्याच्या मागची आहे.
हे होते धा संजय धायगुडे सर की ज्यांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं माहिती सांगितली. खऱ्या अर्थानं भारताच्या राजपत्रामध्ये हा जी आर दाखल झाला आणि ह्याची माहिती मिळाल्यानंतर आज सेवन स्टार सरांशी संवाद साधायला आला. खऱ्या अर्थानं आपण नव्या युगाचा स्वीकार करत असताना क्रांती आपण म्हणतो औद्योगिक क्रांती किंवा तंत्रज्ञानाची क्रांती, आणि ही निश्चितच लोकहितासाठी असते. खऱ्या अर्थानं ज्या गुन्हे घडतात, प्रामुख्यानं चोरीसारखे गुन्हे आहेत, चेन स्नॅचिंग सारखे गुन्हे आहेत, फॅन्सी नंबर प्लेट वापरण्याचं जे प्रमाण होतं, आणि या अनुषंगानं एक ज्या पद्धतीनं आपलं लायसन असतं त्या पद्धतीनंच ही हाय सिक्युरिटी तंत्रज्ञानानं उपयुक्त असलेली नंबर प्लेट आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. लवकरच ती नवीन नव्यानं ज्या तयार होणाऱ्या गाड्या आहेत तर त्यांच्यामध्ये ती बसवली जाणार आहे. त्याचबरोबर जे जुने नागरिक असतील, ग्राहक असतील की ज्यांच्या गाड्या आहेत, तर त्यांनी घाबरून न जाता आपल्याला त्यासाठी वेळ मिळणार आहे. सध्या तरी नवीन येणाऱ्या गाड्यांमध्येच ही नंबर प्लेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा कार्यक्रम घेत असताना सरांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल सेवन स्टार परिवाराच्या वतीनं आपण त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करूयात. या कार्यक्रमामध्ये मी गुरुनाथ जाधव, व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सोनवणेसह तुमची इथं रजा घेतो. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि पाहत राहा सेवन स्टार आपल्या हक्काचा चॅनल. नमस्कार.